काँग्रेस पार्टी दिशाहीन झालेली आहे म्हणून मोठे नेते सोडून जात आहेत. चंद्रशेखर बावनकुळे. मराठवाड्याचे मुख्य नेते बसवराज पाटील यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश केलाय. हे सगळे नेते काँग्रेसचे पक्ष सोडून जात आहेत, कारण राहुल गांधीने वारंवार वीर सावरकर आणि मोठ्या लोकांचा अपमान केलाय, म्हणून काँग्रेसचे मोठे नेते आता भाजपमध्ये येत आहेत. काँग्रेस पार्टी दिशाहीन झालेली आहे म्हणून मोठे नेते सोडून जात आहेत. पुढच्या काळात अनेक मोठे पक्षप्रवेश झालेले दिसतील. हे अपयश राहुल गांधी आणि काँग्रेसच्या स्थानिक नेत्याचं आहे. हा बजेट सर्व समाजाला न्याय देणारा आहे. महाराष्ट्राला क्रमांक 1चं राज्य कसं होईल या दृष्टीने हा बजेट आहे.
नेतृत्वामध्ये आज मराठवाड्याचे एक मोठे नेते बसवराजजी पाटील यांनी आपल्या लाखो कार्यकर्त्यासहित भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. पश्चिम महाराष्ट्राच्या करमाळ्याच्या नेत्या रश्मी बागल आणि आज तर हजारो कार्यकर्त्यांनी वेगवेगळ्या समाजाचे वेगवेगळ्या पक्षातून पक्षप्रवेश केले आहेत. काँग्रेस पार्टी ही काँग्रेस पार्टीच्या मोठे नेते हे भाजपमध्ये येण्याचे एकच कारण आहे. काँग्रेस पार्टीच्या नेत्यांची, जे राहुल गांधी असतील, महाराष्ट्राचे नेते आहेत, यांच्यावर विश्वास राहिला नाही आहे आणि मोदीजींची गॅरंटी आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे आणि आता लोकांची, जनतेची मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याची इच्छा आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे. लहान लहान बूथवर सुद्धा पक्षप्रवेश होत आहे, तालुक्यात होत आहे, जिल्ह्यात होत आहे, प्रदेशामध्ये होतात आहे. आणि मला विश्वास आहे की राहुल गांधी यांची विश्वासार्हता, यांच्यावर आता हा देश राहुल गांधी कधीही पुढे नेऊ शकत नाही. राहुल गांधी कधीही या देशाचं भलं करू शकत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं, राहुल गांधींनी वारंवार ओबीसीचा अपमान केला. राहुल गांधींनी स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान केला. राहुल गांधींनी या महाराष्ट्राचा अपमान केला आहे. आणि म्हणून काँग्रेसचे मोठे नेते, काँग्रेसचे छोटे नेते आणि अजून पुढच्या काळामध्ये अजून आपल्याला पक्षप्रवेशाचे मोठे बॉम्ब ब्लास्ट झालेले दिसतील. आणि हे सारं अपयश हे राहुल गांधीचं आहे, महाराष्ट्राच्या स्थानिक नेतृत्वाचं आहे. आणि त्यामुळं त्यांना पक्ष सांभाळता येत नाही, त्यांना माणसं सांभाळता येत नाही. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर मोदीजींचा विश्वास, देवेंद्रजींचा विश्वास महाराष्ट्राला आहे, महाराष्ट्राच्या जनतेला आहे, म्हणून मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे.
विजय वडेट्टीवार म्हणत आहेत ज्यांना काँग्रेस सोडून जायचंय त्यांनी जावं. तुम्हाला वाटत नाही आत्मचिंतन करण्याची गरज आहे काँग्रेसला? याउलट अशा वक्तव्यांमुळे आणखी नेते जातील.
काँग्रेस पार्टी दिशाहीन आहे. काँग्रेस पार्टी ही ओबीसीच्या विरुद्ध आहे. काँग्रेस पार्टी ही कधीही डेव्हलपमेंटचा विचार करू शकत नाही.
बाईट
विजनलेस पार्टी आहे. देश कल्याणाकरता मोदीजीच काम करू शकतात.
बाईट का रे?
मोदीजी बलशाली भारताचा निर्माण करू शकतात. आणि त्यामुळं आणि लोकांना दिसलं आहे 11व्या नंबरचा भारत आज 5व्या नंबरवर आलेला आहे.
हा ना, बावनकुळेंचा बाईट सुरू आहे ना. हां हां.
आणि तुम्ही बघितलं असाल की मोदीजींनी आत्ता परवा या देशाला तिसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता करण्याचा जो संकल्प दिला, तो संकल्प, त्या संकल्पाला साथ देण्याकरता मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होत आहे. पण हे असताना काँग्रेस पार्टी दिशाहीन झालेली आहे. काँग्रेस पार्टीमध्ये आपसामध्ये कुणीही संवाद नाही आहे, विसंवाद आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पार्टी सोडून कार्यकर्ते आणि जनता, कार्यकर्ते आणि त्यांचे नेते भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. उद्धव ठाकरेजी कडलेही, शरद पवारजी कडलेही आणि काँग्रेसमधलेही जसं जसं मोदीजींच्या प्रवासाचं वादळ महाराष्ट्राकडे येईल, तुम्हाला मोठ्या प्रमाणावर तीनही पक्षामध्ये, उबाठामध्ये, शरद पवारजीकडलेही आणि इकडे काँग्रेसमधलेही मोठे पक्षप्रवेश झालेले दिसतील. आणि हे कुठल्याही प्रलोभनाने नाही आहे, एकच भावना आहे, मोदीजींच्या संकल्पाला साथ देणे. कुठलीही भावना नाही आहे, कुठलंही त्या ठिकाणी प्रलोभन नाही, कोणीही त्या ठिकाणी काही मागितलं नाही. आज तर बसवराज पाटलांनी म्हटलं आहे मला संघटनेचं काम करायचं आहे, रश्मी बागलांनी म्हटलं आहे मला संघटनेचं काम करायचं आहे, मोदींच्या मागे उभं राहायचं. आणि त्यामुळं आता पुढे असं दिसेल की मोदीजींच्या आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये काँग्रेस पार्टी ही सुद्धा किंचित किंचित होत जाणार आहे. आणि मी तर उबाठाबद्दल सांगितलं आहे की त्यांच्या स्टेजवर काही दिवसांनी हम दो हमारे दो हेच दिसणार आहे. आणि शरद पवारजी तर आपल्याला माहिती आहे काय परिस्थिती आहे, आपण बघितली आहे परवा. त्यामुळं जनताही राहणार नाही, कार्यकर्तेही राहणार नाही आणि मोदीजीच्या नेतृत्वामध्ये हा महाराष्ट्र मजबूत होईल, देश मजबूत होईल.
आज शरद पवारांनी पुण्यात बैठक घेतलेली होती. उद्या तुम्ही कार्यकर्ता संमेलन घेत आहात.
मी एकनाथ शिंदेजी, devendra fadnavis जी, अजित पवारजी या सरकारचं अभिनंदन करतो की मराठा समाजाला 10% शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये आरक्षण दिलं आणि ज्या पद्धतीने मागच्या 4 महिन्यामध्ये तातडीनं मराठा समाजाचं सामाजिक आणि आर्थिक सर्वेक्षण केलं आणि योग्य न्याय मराठा समाजाला दिला. आणि हे करताना जो शब्द देवेंद्रजींनी महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाला दिला होता की महाराष्ट्राच्या ओबीसी समाजाच्या कुठल्या आरक्षणात धक्का लागणार नाही, तो शब्द त्यांनी पाळला. मी एकनाथजी, देवेंद्रजी आणि अजित पवारांचं आणि त्या सरकारचं मनापासून अभिनंदन करतो, पक्षातर्फे अभिनंदन करतो.
सर, आज बजेट जाहीर झालेलं आहे. विरोधकांकडून मात्र बजेटवर टीका केली जात आहे. भाजपची भूमिका काय आहे?
अत्यंत चांगलं बजेट. मी सरकारचा, पक्षाचा प्रमुख म्हणून सरकारची केवळ अभिनंदन करण्याकरता नाही बोलत आहे, पण बघा आज ज्या पद्धतीचं बजेट आलं आहे सर्व समाजाला न्याय देणार. या महाराष्ट्राला क्रमांक 1 वर आणण्याकरता कृषी, तंत्रज्ञान, विज्ञान, पर्यटन, क्रीडा, स्वातंत्र्य संग्राम सैनिकांना न्याय, या महाराष्ट्रातल्या सर्व विभागाला न्याय देण्याचं, शेतकरी शेतमजुराला न्याय देणारं, आदिवासींना मागासवर्गीयांना न्याय देणारं, 12 बलुतेदार 18 पगड जाती, संत गाडगे बाबा आर्थिक विकास महामंडळ असो किंवा अजून मोठ्या प्रमाणावर ज्या ज्या समाजाला ज्या ज्या मंडळाकडनं न्याय मिळेल तसे मंडळ स्थापन करणे, त्याला निधी उपलब्ध करणे. आज त्या बजेटचं पूर्ण विश्लेषण करता येणार नाही, पण मी या ठिकाणी अभिनंदन करतो की माननीय एकनाथजी, माननीय देवेंद्रजी आणि अजितदादांनी या सरकारने जे बजेट दिलं हे सर्वस्पर्शी आहे, हे सर्व समाजाला न्याय देणारं आहे, महाराष्ट्राचा विकास करणारा आहे, देशात महाराष्ट्राचा GDP कसा वाढेल याकरता लक्ष दिलं आहे आणि महाराष्ट्र क्रमांक 1 राज्य कसं होईल याकरता लक्ष टाकण्यात आलं, पायाभूत सुविधावर लक्ष टाकण्यात आलं. एवढं की गावाच्या रस्त्याकडे, गावाच्या शेवटच्या रस्त्याकडेही पांदन रस्ते सुद्धा या बजेटच्या माध्यमातून लोकांना मिळाले. मला वाटतं एक चांगलं बजेट या महाराष्ट्राला मिळालं. आता हे अंतरिम बजेट आहे, पुन्हा एकदा जूनमध्ये यामध्ये पुरवणी होतील किंवा मुख्य बजेट येईल तेव्हा निश्चितपणे अजून या ठिकाणी महाराष्ट्राला न्याय मिळेल. ही काँग्रेसची परंपरा आहे, ही भाजपची परंपरा नाही, आमचे संस्कार नाही आहे. जेवढा छोट्या पक्षाला भाजप सोबत घेऊन चालतं. आज बघा अटलजी होते, छोट्या छोट्या पक्षाचं सरकार चालवलं. मोदीजी आले, NDAचं बहुमत असूनही छोट्या छोट्या पक्षाला आपल्याकडे सामावून घेतला आणि त्यांना न्याय दिला. देवेंद्रजी 14 ते 19 होते मुख्यमंत्री, त्या काळात आताही सर्व पक्षांना सोबत असलेल्या पक्षांना बघा, महादेवराव जानकरजी मंत्री झाले होते, सदाभाऊ खोत मंत्री झाले, बच्चू कडूंनाही मोठ्या प्रमाणावर न्याय मिळाला. आणि मला तर विश्वासाने सांगतो की महाविकास आघाडीपेक्षाही जास्त या सरकारमध्ये बच्चू कडूला न्याय मिळाला आहे, तिथल्या जनतेला न्याय मिळाला, त्यांच्या मतदारसंघाला न्याय मिळाला. माझा दावा आहे बच्चू कडू साहेब आमच्यासोबत आहे, ते शिवसेनेचे सहयोगी आहेत, पण बच्चू कडूच्या मतदारसंघात जर विचारलं की महाविकास आघाडीचं सरकार चांगलं होतं की महायुतीचं सरकार चांगलं आहे, तर बच्चू कडूच्या मतदारसंघातले लोक सांगतील की महायुतीचं सरकार चांगलं आहे. आणि त्यामुळे बच्चू कडू साहेबांनाही चांगला न्याय देण्याचा प्रयत्न या सरकारने केला. ते आमचे मित्र आहे, राजकारणाकरता काही गोष्टी त्यांना बोलावं लागतात, त्यांचा पक्ष त्यांना टिकवावा लागतो, पण ते अंतर्मनाने कबूल करतात की महायुती चांगली आहे.
बावनकुळे सर, हिंदी में.